नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण जे फोटोमध्ये बघत आहात हे पिकावरती फवारल्यानंतर एवढे चांगले ह्याचे रिझल्ट आपल्याला मिळतात ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, हे आहे जिब्रेलिक ॲसिड. जिब्रेलिक ॲसिड काय आहे, ते पिकामध्ये वापरल्यानंतर त्याचे काय फायदे आपल्याला आहेत, कोणकोणत्या पिकावर ते वापरावे हे आपण पाहूयात. तर जिब्रेलिक ॲसिड हे एक हार्मोन आहे जे की पिकामध्ये जिब्रेलिन स्वरूपात असतेच. जिब्रेलिक म्हणजे झाडाची उंची वाढवण्याचे काम करते, पण ते झाडामध्ये मूळचे असतेच, पण आपण पिकाला एक्स्ट्रा स्वरूपात सुद्धा देऊ शकतो, म्हणजे स्प्रे करू शकतो, त्यामुळे झाडाची उंची वाढते.
जिब्रेलिक ॲसिड हे आपण द्राक्षे, ऊस, बटाटो, टोमॅटो, मिरची, वांगी या सर्व पिकाला वापरू शकतो.
तर जिब्रेलिक ॲसिडचे फायदे काय आहेत आपण पाहूयात. तर झाडामध्ये इंटरनोट वाढवण्याचे काम करत असते, म्हणजेच पानांच्या पेऱ्यामधील जे अंतर आहे ते वाढवण्याचे काम ते करत असते. काही शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की झाडांचे फुटवे देखील ते वाढवते, तर माझ्या माहितीनुसार ते चुकीचं आहे. आपल्या पिकामध्ये ज्यावेळी अशा स्वरूपात फळ लागलेले असते त्यावेळी जर जिब्रेलिक ॲसिडची फवारणी आपण केली तर त्याची साईज देखील वाढवण्याचं काम जिब्रेलिक ॲसिड करत असते. त्याचबरोबर झाडांची जी पाने आहेत त्याची देखील साईज वाढवण्याचं काम हे जिब्रेलिक ॲसिड करत असते. जिब्रेलिक ॲसिड हे साधारण जी शेतकरी फवारतात ते म्हणजे आपण खतं टाकलेले आहेत तरीसुद्धा भरपूर स्प्रे मारलेले आहेत तरीसुद्धा आपल्या झाडाची ग्रोथ म्हणजेच वाढ होत नसेल तर आपण जिब्रेलिक ॲसिडची फवारणी केली तरी चालू शकते, म्हणजे आपल्या झाडांची उंची वाढवण्यास मदत होत असते. जिब्रेलिक ॲसिड हे मार्केटमध्ये दोन प्रकारचे असते. एक म्हणजे gibberellic acid technical plant growth regulator म्हणून येतं आणि दुसरे म्हणजे gibberellic acid 0.001% L हे लिक्विड फॉर्ममध्ये येत असते.
तर जिब्रेलिक ॲसिडचे प्रमाण आपण पाहूयात. जे 1 ग्रॅममध्ये पावडर फॉर्ममध्ये जे येत असतं ते आपणाला 1 एकरसाठी 150 ते 200 लिटर पाण्यामधून फवारायचे आहे. दुसरे जे जिब्रेलिक ॲसिड आहे 1.001% L liquid फॉर्म्युलेशनमध्ये असते, ते आपणाला 100 ते 150 ml 150 ते 200 लिटर पाण्यामधून 1 एकरसाठी फवारायचे आहे. तर मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिडची फवारणी करत असताना ज्यावेळी आपण दुकानातून ते घेत असतो त्याची संपूर्ण माहिती घेऊन मगच आपण फवारणी करावी. तर चला शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती नवीन नवीन घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात.